नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी सिद्धांत केणी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे S K vlogs. तर आज आहोत आपण Ootyला. आजच्या दिवशी आपण Ooty पूर्ण फिरणार आहोत. पूर्ण नाही म्हणजे जेवढे पाहून होते तेवढे करणार आहोत आणि राहिलेले उद्या करू आणि तिथून मुन्नारला निघू. तर चला Ootyचे पॉईंट करायला जाऊया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ही बघा, ही आहे पायकारा लेक आणि इथून असं जायचं आपल्याला. इथे तुम्ही सकाळी नाश्ता करून ये डायरेक्ट इथे या आणि बोटिंग बिटिंगचा मजा घ्या. सकाळी नाही आलं तर संध्याकाळी या, सकाळी किंवा संध्याकाळी या, दुपारी येऊ नका. हे बघा, इथे बोट्स आहेत. चला खाली जाऊन बघूया रेट कसा काय आहे बोटिंगचा. इथे आठ जणांची एक बोट आहे, बाकी स्पीड बोट पण आहेत. स्पीड बोटची प्राईस आहे एक हजार एकशे पन्नास, एट सीटरची एट सीटर बोटची एक हजार एकशे पन्नास, टेन सीटरची एक हजार तीनशे पन्नास, फाय सीटरची प्रायव्हेट आहे ते तेराशे आणि ती स्पीड बोट आहे वाटतं दहा मिनिटाचीच आहे, आणि जेट स्की बाराशे. इथे रेटेल आहे. आम्ही एट सीटरची बोट प्रायव्हेट बुक केली एक हजार एकशे पन्नासमध्ये. चला तर जाऊ बोटीत फिरू मस्त. अरे एक्सायटेड? काहीतरी बोल, एक्सायटेड आहेस की नाही?
डायरेक्ट घरी बसल्यावर बोलतो.
आशिषला आम्ही लवकर उठवलं म्हणजे तोंडाचा शब्द येत नाही. बोलल तो. इथे पॉपकॉर्न पण आहेत खायला, तुम्ही खाऊ शकता.
फुकट बिकट भेटतात का बघा.
बोटीच्या पैशातच आहे. नाही नाही बोटीच्या पैशात नाही, वेगळ्या पैशात. चला आता जाऊ बोटिंगला.
हो, ठेव ना मागं.
वीस मिनिटाची आहे ना बोट?
वीस मिनिटं.
वीस मिनिटाची बोट राईड आहे, एकदम मस्त आरामशीर स्लो आहे. तुम्हाला फास्ट बोट पाहिजे तर फास्ट बोट पण भेटेल, पण ती दहा मिनिटासाठीच आहे. राईड आमची. आता जातो आम्ही, इथे उतरतो. मस्त राईड आहे, वीस मिनिटं फिरवतात मस्त पाण्यात, तुम्ही करू शकता. आम्ही चौघं होतो म्हणून आम्हाला बा अकराशे पन्नासला पडली. पण आठ जणांमध्ये ठीक आहे, प्राईस बरोबर आहे. आम्हाला चार चार जणांना एक हजार एकशे पन्नास पर्यंत आला. चला उतरू आता पुढच्या पॉईंटकडे निघू आपल्या. आहे ना, यांचा कॅमेरामॅन आहे, कॅन्डिड फोटो काढतो आपण बोटीत असल्यावर. आम्हाला माहिती पण नाही यांनी फोटो काढला, पण आल्यावर आम्ही हाक मारली आणि तुमचा फोटो काढला बोललो, त्यांनी फ्रेम बनवून दिली. टू हंड्रेड रुपीज चार्जेस आहे तिचे, तर आम्ही भरतो, पण एकच देतो तो. ती चार देते का विचार ना.
देईल. और चार मिलेगा क्या फ्रेम?
थ्री थ्री फ्रेम आम्ही चार फ्रेम घेतो, तुम्ही पण घेऊ शकता तुम्हाला घ्यायचे असले तर.
तीन तीन. ऑनलाईन आहे का ऑनलाईन?
चला आता निघूया आपल्या दुसऱ्या पॉईंटकडे.
आजचा दुसरा पॉईंट आहे पाईन फॉरेस्ट. माझ्या मागे गेट बघू शकता, हा गेट आहे पाईन फॉरेस्टचा. हे असे ट्री आहेत इथे आणि पाईन ट्री आहे म्हणून या फॉरेस्टला पाईन फॉरेस्ट नाव दिलं आहे. पर पर्सन तीस रुपये एंट्री फी आहे इथं. हे बघा, एकशे वीस झाले आमच्या चौघांचे. चला आतमध्ये जाऊन बघू कसं आहे. असं खाली उतरायला लागतंय वरून. चला पाईन फॉरेस्टला खाली उतरायला असं दगडांचा रस्ता गेला आहे, असं जातंय. तुम्ही डायरेक्ट पण जाऊ शकता आणि असं इथे रस्ता पण केला आहे. पाईन फॉरेस्टला असे ट्री आहेत, म्हणजे सगळीकडे चार बाजूला पाईनचे ट्री आहेत. इथे फोटो खूप भारी येणार आहे. तुम्ही पण हा पॉईंट करा नक्की Ooty ला आल्यावर. पायकारा लेक आहे ना, म्हणजे सगळ्यांना लास्टचा पॉईंट पायकारा लेक आहे म्हणजे. आणि पायकारा लेकवरून परत सिटीकडे येताना हा मी दुसरा पॉईंट ठेवला आहे, म्हणजे हा पाईन फॉरेस्ट म्हणून, कारण की पहिला पॉईंट तो खूप लांब होता म्हणून तो पहिला घेतला आपण. आता हा दुसरा पॉईंट आपला, इथे फोटो काढू आपण, निघू तिसरा पॉईंटकडे. आजचा तिसरा पॉईंट आहे आपला रोज गार्डन. रोज गार्डनला पार्किंग फी आहे आणि शंभर रुपये आणि एंट्री फी आहे पंच्याहत्तर रुपये पर पर्सन. हे बघा, असा तिकीट दिला जातो आपल्याला, इथे दिलं रोज आणि इथनं एंट्री. चला आता आतमध्ये जाऊन बघू कसं आहे रोज गार्डन. इथे बघा मस्त गार्डन, म्हणजे एकदम क्लीन गार्डन आहे ना, मस्त सजवलं आहे. झाडं पण मस्त सेम साईजनी कटिंग करून ठेवलेले आहेत, मस्त वाटतंय एकदम, म्हणजे चांगला वाटतंय. तुम्ही इथे येऊ शकता. मस्त साईडला गार्डन आहे ना, ही अशी घरं आहेत वरती डोंगरावर, जाम भारी व्ह्यू दिसतंय, मस्त वाटते इथं आल्यावर, मन प्रसन्न झालं एकदम. पंच्याहत्तर रुपये वर्थ आहे, कारण की एकदम क्लीन आहे गार्डन. अजून काय बोलतोय रंजू, तुला आवडलं तुला गार्डन?
एक नंबर आहे.
मस्त ना?
तोड नाही.